नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र पवार फाउंडेशन सेवा, शिक्षण, आरोग्य, क्रीडा यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय दाखले वाटप शिबिराचं आयोजन कल्याणमधील सहजानंद चौक, महाजनवाडी हॉल येथे दिनांक 12 जुलै रोजी करण्यात आलं. यावेळी स्थानिक वास्तव्य दाखला, डोमिसाईल दाखला, उत्पन्नाचा दाखला अशा विविध दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. कल्याण पश्चिमचे माजी आमदार नरेंद्र पवार तसेच सांस्कृतिक सेलचे कल्याण शहर अध्यक्ष महेंद्र मिरजकर यांच्या उपस्थितीत हे एक दिवसीय शिबिर यशस्वीरित्या पार पडले. आलेल्या सर्व नागरिकांनी माजी आमदार नरेंद्र पवार तसेच महेंद्र मिरजकर यांचे आभार मानले. या शिबिराला भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, the Discovery TV News.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.